मस्त असे आपले टायगर प्रॉन्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसते. चला तर मग आज बनवूया टायगर प्रॉन्स. तुमच्याकडे काय म्हणतात? मी तर टायगर प्रॉन्स म्हणते. तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत ते. आपल्याला ते आता साफ करायचे आहेत. 4 होते, त्यातला एक मी ठेवला आहे बाजूलाच. आता आपण 3 यांची आपण एक रेसिपी करूया मस्त अशी, जी तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत अशी खाता येईल. अगोदर आता मी हे स्वच्छ पाण्यातून धुवून काढलेले आहेत एकदा, कारण की माती खूप होती यांना. आता मी हे साफ करून घेणार आहे. कैचीने असं पटकन होतं. ही माझी फिश कापायचीच कैची आहे. आता हे बघा, बाजूला त्याचे जे हे पाय होते, हे पाय टाकायचे नाही, याच्यामध्ये सुद्धा बाव असतो, त्याच्यामुळे त्याचासुद्धा वापर करायचा आहे. आता ह्याचे जे बारीक बारीक पाय आहेत ते कापून टाकूया. हे काही खायचे नाहीत आपल्याला. हे बघा, हे असे कैचीने पटापट निघतात आणि हाताने जर तोडायला गेलो ना तर आपल्याला जमणारसुद्धा नाही. कैची साहाय्याने पटकन होतात. हे बघा, पाठीमागचे पण जे हे होते ते पण कापून टाकले. शेपटीसुद्धा मी कापून टाकणार आहे. त्यानंतर इथे मध्ये एक घाण असते, नॉर्मल कोळंबीमध्ये सुद्धा असते, आणि ती घाण काढली नाही ना तर आपल्या पोटाला इजा जाते कोळंबी खाल्ल्यानंतर. हे बघा, हा जो काळा धागा आहे तो काढून घ्यायचा आहे. सहज निघतो अलगद असा. हे बघा, पूर्ण असा निघालेला आहे. हे बघा, ही घाण आहे, ही काढून टाकली आहे. हे बघा, हे बारीक बारीक जे पाय आहेत ते पण काढून टाकूया आपण. पाठीमागची शेपटीसुद्धा मी कैची साहाय्याने थोडी उडवलेली आहे. त्यानंतर समोरचं डोकंसुद्धा मी आता या कैची साहाय्याने कापून घेणार आहे कोळंबीचं. त्यानंतर इथे आपण कोळंबीच्या बरोबर असं मध्यभागी कट करून घेणार आहोत, एक कट देणार आहोत. तिथे सुद्धा घाण असते, ती सुद्धा काढायची आपल्याला, तेव्हा ही पूर्ण कोळंबी साफ होते. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही जी घाण आहे, ही काळा काळा दिसते ना, ती पिशवी आहे ना बारीक अशी, ती घाणीची आहे, ती काढून टाकलेली आहे. हे बघा, आणि आता पेरीनी सुद्धा भरलेली आहे कोळंबी. आता इथं पाठीमागून सुद्धा व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे. थोडा वेळ लागतो, पण एकदा रेसिपी झाल्यानंतर खूप छान लागते.
आता मी इथे मधून डोक्याच्या इथून असं कट करून घेणार आहे. तुम्ही अख्खीसुद्धा फ्राय करू शकता, पण मला असं ग्रेव्हीसारखा रस्सा करायचा आहे, करी कालवण करायची आहे, म्हणून मधून कापते मी. हे जे पाय आहेत ते सुद्धा आता मी मधून कैची साहाय्याने कापणार आहे. ह्याच्या आतमध्ये सुद्धा मच्छी आहे, त्यामुळे ते सुद्धा वापरायचे आहेत. मध्ये मध्ये कट करून घेणार आहे. सगळे तोडून झालेले आहेत. ही बघ, ही पण घाण आहे, ती काढणार आहे त्या पायाच्या जवळची. हे बघा, काढली आहे मी. सुरीच्या साहाय्याने, कैचीच्या साहाय्याने सहज निघून जातं, पण कैची खूप सोपी पडते. हे बघ, ही जी घाण आहे काढून टाकते. आता मी दुसरीसुद्धा कोळंबी घेणार आहे आणि दुसरी कोळंबीसुद्धा अशीच साफ करून घेणार आहे सेम प्रोसेसमध्ये. तऱ्हेने संपूर्ण आपल्या ज्या कोळंब्या आहेत टायगर प्रॉन्स, त्या स्वच्छ साफ झालेल्या आहेत. मी बघू शकता कट करून झालेल्या आहेत. आत्ता आपल्याला एक हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हिरव्या वाटणामध्ये मी आता स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची, एक छोटी एक मोठी अशा 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं त्यात पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया आपण.
तुम्ही बघू शकता आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आणि 7 ते 8 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या त्या ठेचून घेऊया. कढई तापली आहे व्यवस्थित. तेल टाकून घेते मी. इथे 4 मोठे चमचे मी तेलाचे टाकलेले आहेत. नॉनव्हेजसाठी जरा तेल जास्तच लागतं म्हणून थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे मी. तेल चांगलं तापून घेऊया आपण. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये लसूण टाकूया. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. एकदम हळू. त्यानंतर आता आपण इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे आणि 2 टॅमॅटो कट करून घेतलेले आहेत, बारीक एकदम. कढीपत्ता टाकते टेस्टसाठी. मस्त वास येतो कढीपत्त्याचा. आणि हा घरचा कढीपत्ता आहे, धुवून घेतलेला होता मी अगोदरच. घरी झाड आहे आमच्या, त्याचा कढीपत्ता आहे. त्यानंतर आता मी इथे बारीक केलेला कांदा टाकत आहे. कांदा पूर्ण गोल्डन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तेलावरती मारून घ्यायचा आहे. कांदा कच्चा राहता कामा नये, त्यामुळे कांदा भाजायला थोडासा म्हणजे हा पूर्ण तेलावरती टाइम लागतोय. व्यवस्थित कांदा आपल्याला एकजीव झाला पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर मी ते हिरवं वाटण टाकत आहे. यामध्ये मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतलंय अर्धा इंच आणि भरपूर अशी कोथिंबीर. असं हिरवं वाटण करून घेतलेलं आहे. ते सुद्धा व्यवस्थित आपण आता मारून घेऊया.
लवकरच आता गटारी येत आहे आणि गटारीला तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि आता सीझनसुद्धा आहे त्या टायगर प्रॉन्सचा, तुम्हाला नक्कीच मिळतील मार्केटमध्ये. मी कल्याण मार्केटमधून आणलेला आहे. त्यानंतर आता आपण टॅमॅटो कट केलेला आहे तो टाकूया. टॅमॅटो सुद्धा कांद्यामध्ये एकजीव झाला पाहिजे, एकदम सॉफ्ट, एकदम असा मऊसर झाला ना की मग ग्रेव्ही खूप छान होते तयार. आता मी हे 5 ते 10 मिनटं तरी मंद आचेवरती हे एकजीव होईपर्यंत झाकण ठेवणार आहे वाफेवर. हे बघा, झाकण काढून घेते आता मी. तुम्ही बघू शकता व्यवस्थित कांदा आणि टॅमॅटोला असं तेल पण सुटलेलं आहे बाजूला, म्हणजे व्यवस्थित एकजीव झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथे वाटण टाकूया. सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे मी. सुकं खोबरं, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या हे पण टाकून घेऊया. अख्खी वाटी सुक्या खोबऱ्याची घेतलेली मी, कारण की ग्रेव्ही करायची आपल्याला. ग्रेव्ही व्यवस्थित झाली की आपण आता याच्यामध्ये हळद, आगरी मसाला 4 मोठे चमचे, धना पावडर 1 मोठा चमचा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून सुद्धा तेल टाकू शकता, पण खूप तेल होऊन जातं. हॉटेलमध्ये कसं एकदम असं तेल तेल दिसत असं ते, पण मला हे घरात करणार आहे मी, त्याच्यामुळे जास्त तेल वापरलं नाही, पण मी 4 मोठे चमचे पळीचे टाकलेले आहेत. आता ही ग्रेव्ही लागू नये त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, नाहीतर मग ग्रेव्ही खाली लागेल आणि आपलं हे जे मसाला आहे तो करपेल आणि करपल्याचा वास येईल. त्याच्यामुळे मी आता थोडं पाणी टाकलेलं आहे. हे बघ, तुम्ही बघू शकता, थोडंसं अजून पाणी लागेल मला.
आणि हे एकजीव होऊन देऊया आपण आता. मी आता हे 5 मिनटं तरी ग्रेव्ही शिजवून देणार आहे. झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला सगळ्या बाजूने तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित अशी ग्रेव्ही, जेवढी तुम्ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवाल ना तेवढी ती टेस्ट खूप छान लागते. कच्ची राहता कामा नये ग्रेव्ही. तरी अजून मी 5-1 मिनटं शिजवणार आहे, कारण की अजून थोडं शिजायला पाहिजे माझ्या मते, म्हणून मी अजून, कारण की एकदा आपण मोठ्या कोळंब्या टाकल्या ना ज्या टायगर प्रॉन्स, की मग ग्रेव्ही शिजणार नाही, फक्त त्या कोळंब्या शिजतील आणि मग ग्रेव्ही कच्ची लागेल. त्यामुळे परत एकदा आपण आता झाकण ठेवूया आणि गॅस स्लोवरती होऊन देऊया. चला तर मग आता आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता आता अजून छानपैकी ग्रेव्ही शिजलेली आहे. व्यवस्थित अशी आता ग्रेव्ही झालेली आहे शिजून. आता यामध्ये आपण आता हे जे टायगर प्रॉन्स आहेत कट केलेले, हे बघू शकता. हे बघा, आता आपण या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. त्याचे जे फांगडे आहेत ते सुद्धा मी टाकणार आहे याच्यामध्येच, कारण की त्याच्यामध्ये पण खूप टेस्ट असते आणि ते पण खूप चविष्ट लागतात. हे बघा, हा आपण साफ केल्यानंतर त्याचा जो पाणी आहे तो फेकून नाही द्यायचा आपल्याला, कारण की हाच खूप टेस्ट असतो. म्हणजे हा सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. पेरीचा पाणी होता जो, तो टाकलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर मग ग्रेव्ही खालून लागेल, त्यामुळे गॅस स्लोच ठेवूया आपण. आणि यामध्ये आता पाणी टाकूया आपण.
आता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आपण मीठ नंतर टाकणार आहोत, कारण की आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आणि हे शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो आणि फांगडे आहेत ना हे खूप कडक आहे, त्याच्यामुळे तेवढं पाणी लागेलच. हे बघा तुम्ही बघू शकता खूप मोठे मोठे आहे, जेवढं कट करता आलं तेवढं मी कट केले आणि आम्ही हे चावून चावून खातो, त्याच्यामुळे मी असे ठेवलेले आहेत. काही जण एकदम बारीक करतात, पण आम्हाला बारीक केलेले आवडत नाही, त्याच्यामुळे मी असे ठेवलेले आहेत. आता मी झाकण ठेवून देते आणि व्यवस्थित तरी मला वाटतं 15 ते 20 मिनटं मी पहिल्यांदा 5 मिनटं हाय फ्लेमवरती आणि 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. दाखवतेच तुम्हाला पुढे. झाकण ठेवलेलं आहे. आता मी पहिले हाय फ्लेम केलेली आहे आणि आता नंतर मग 5 मिनिटानंतर मी एकदम मीडियम करून ठेवणार आहे. झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी तेल सुटलेलं आहे बघा व्यवस्थित. आता आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकते आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण परत एकदा झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून अजून आपल्याला 10 मिनिटं शिजून द्यायची. गॅसची फ्लेम आता मी मीडियमच ठेवली आहे.
हे बघ. मी पहिले प्रिंटआउट काढणार होती.
10 मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आता गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. हा घरचा गरम मसाला आहे. हे बघ, तांदळाच्या भाकरीसोबत ना किंवा भातासोबत पण तुम्ही घेऊ शकता, पण आता मी अजून ग्रेव्ही थोडी थिक ठेवणार आहे, त्याच्यामुळे अजून थोडासा मला हा पूर्ण ग्रेव्ही शिजवावी लागेल अजून. आणि आपण चेक पण करूया की हे शिजले की नाही ते. हे बघ, आता मी तिथे सुरीच घेणार आहे, कारण की त्याच्याने समजू शकतो.
हे बघ, आत व्यवस्थित जाते म्हणजे हे शिजलेलं आहे. वरचं खूप कडक आहे. हे बघा, झालेलं आहे. अजून 5 ते 10 मिनिटांनी आपली कोळंबी तयार होईल मोठीवाली. त्याला काय म्हणतात? टायगर प्रॉन्स म्हणतात का? म्हणजे मी तर टायगर प्रॉन्स म्हणूनच दिलेलं आहे टायटनचं नाव, पण तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि तुम्ही कुठून बघताय माझा व्हिडिओ ते सुद्धा नक्कीच सांगा. मला नक्कीच आवडेल तुमच्या या प्रश्नाची उत्तरं द्यायला. हे बघा, थोडंसं आता मी याच्यावरती तांदळाचं पीठ लावणार आहे घट्टपणा येण्यासाठी. त्याचं पीठ घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं अर्धा चम्मच, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मग टाकायचं आहे, म्हणजे लवकर ही जी ग्रेव्ही आहे ती घट्ट होऊन जाईल. लगेच कलरसुद्धा चेंज होतो. आणि आता एक वाफ काढून घेऊया आपण. ठीक आहे, चला झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता आपला हा टायगर प्रॉन्स, जे काही तुमच्याकडे म्हणतात, मी तर टायगर प्रॉन्स म्हणते, मस्तपैकी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त ग्रेव्ही कशी छानपैकी झालेली आहे. आता वरून कोथिंबीरनी गार्निश करूया. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you for the watching. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले हे टायगर प्रॉन्स झालेले आहेत. हे बघ, खूप टेस्टी, भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागतात. मी जास्त रस ठेवला नाही आहे, ग्रेव्हीच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही पण आपली कशी थिक झालेली आहे. एकदा नक्कीच ट्राय करून करा गटारीच्या अगोदर. हे बघा, वरून कोथिंबीर टाकते मी. टायगर प्रॉन्स रेडी आहेत. हे बघ. चला तर मग ताट वाढलेलं आहे. टायगर प्रॉन्स आणि तांदळाची भाकरी या जेवायला.